चप्पल घालून, बूट घालून कुणी येऊ नका. हे इथलं चप्पल घाला, तुमची चप्पल काढा. चप्पल संपल्या तर बाकी ठिकाणी थांबा, दुसऱ्या ठिकाणी या. इथं काय हे
कन्सल्टिंग रूम आहे 2D.
नाही नाही, असं काय झालं? कोणी काम केलंय?
सर, आम्ही
हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कसे तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हे हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे. हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
हे मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही. कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी इथं काय हे
कन्सल्टिंग रूम आहे 2D.
नाही नाही, असं काय झालं? कोणी काम केलंय?
सर, आम्ही
हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कसे तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हे हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे. हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
हे मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही. इथं काय झालं बघा, हे आता माहिती नव्हतं कुणाला हे इथं आहे, नाहीतर हे आहे ना, हेच इथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं ही वायर लांब दिसती, ती दिसली नसती. छोट्या छोट्या गोष्टी असतात. हेच जर खाजगी हॉस्पिटल असतं तर या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या.